2 दिवसांपूर्वी भुसावळ शहरात एमडी ड्रग्ज पकडल्याची कारवाईने जिल्ह्यात खळबळ उडाली होती. यानंतर आता जळगाव शहरात एमडी ड्रग्ज विक्रीसाठी आलेल्या तरुणाला आणि ड्रग्जचा पुरवठा करणाऱ्या दोन जणांना शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली. त्यांच्याकडून 122 ग्रॅम वजनाचा ९,७७,७६० रुपये किमतीचे एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आल्याची माहिती जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली. इम्रान उर्फ इम्मा हसन भिस्ती, राहणार शाहूनगर, जळगाव आणि गोकुळ उर्फ रघु उमप, राहणार कंजरवाडा असे अटक केलेल्या संशयित आरोपींचे नावे आहेत. याबाबत असे की, जळगाव शहरातील शाहूनगरात एमडी ड्रग्जची विक्री होत असल्याची माहिती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक सुधीर साळवे यांना मिळाली. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अनिल भवारी, पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव क्षीरसागर, सहाय्यक फौजदार सुनील पाटील, Police Head Constable Bhaskar Thackeray, Umesh Bhandarkar, Police Constable Ratan Gite, Amol Thakur, Sunil Badgujar यांनी शाहूनगरात सापळा रचला. शाहूनगरात पडक्या शाळेजवळ संशयित आरोपी इम्रान भिस्ती हा ड्रग्ज विक्रीसाठी येताच त्यांना पथकाने अटक केली.
सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.